ज्यावेळी आनंद दिघेंनी ठाण्यामध्ये शिवसेना पालघर, ठाणे, नाशिक ह्या भागात उभा केली, पसरवली, हिंदू हृदय सम्राटांचे विचार घराघरात पोचवले, त्यावेळी संजय राऊत हा पाळण्यात झोकं घेत होता. ती बाळ होतं. आणि या बाळानं त्यावेळच्या आनंद दिघेंच्या कारकिर्दीची अशी अवहेलना करणं, त्यांच्या व्यक्तिमत्वावर शिंतोडे उडवणं हे गैर आहे. संजय राऊतानं बाहून काय बोलायचं, समोरच्यावर टीका करायची, मला मर्यादा पाळायला पाहिजेत. आणि जर राऊत असाच बोलणार असेल तर मोर्या पाठीशी मी आहे, ती बोलला बरोबर आहे, ॲक्शनला रे ॲक्शन, वाईट वाटायचं काय कारण राऊताला? तर तुम्ही जर इतकं आगाव बोलणार असेल, आगाव आम्ही वागलो तर वाईट वाटून घेऊ नको, आम्ही त्यातलंच आहे. आणि तुझं काय असलं आडवं तेवढं बघण्या एवढी आमच्यात बी ताकद आहे, तेवढी धमक आमच्यात आहे. तुम्हाला गुवाहाटीला जाऊन एकदा हिसका दाखवला आहे, पुन्हा कधी मैदानात हिसका दाखवू आम्ही.
सांगोल्यात.